जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जी से निभा ना सकू ऐसा वादा नाही करता गमतीने जरी म्हणलं की आमच्यानी मुख्यमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हावा आम्ही पाठिंबा देतो तुमच्याकडे माणसंच नाही कशाचा पाठिंबा मा देत माहिती माहितीये पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कुणी धक्का लावू शकत नाही समोरच्या बाजूनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये त्याच्यात राज्याचं कमी झालेलं डोर डोई उत्पन्न आणि वाढलेला कर्जाचा भार उद्योग क्षेत्रातली पिछेहाट अशा प्रकारचे मुद्दे विशेषतः विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मांडले अध्यक्ष महोदय मागच्या पाच वर्षात एक गोष्ट घडली सर्वच राजकीय पक्ष तसे सत्ताधारी होते अध्यक्ष महोदय आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आलेले आहेत आताचा काळ जर सोडला तर हा मागचा काळ होता मागच्या काळात पाच वर्षात हे समोरचे पण मंत्री होते इकडचे पण मंत्री होते त्यांचा अडीच वर्ष काळ होता इकडच्यांचाच अडीच वर्ष काळ होता त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय तो तुमचा भाग आहे पण असे जे काही तुम्ही मुद्दे मांडता मग मा आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्मान्य सदस्यांनी ठरवायचंय का मागील पाच वर्षामध्ये प्रगती झाली नाही अडीच वर्षात सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं त्याच्यात काहीच प्रगती झाली नाही असं म्हणायचं काय बस तो तुम्हाला त्याच्यामध्ये कारण तुम्ही बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलत होता आणि राज्य मागं गेलं आमचं तरी म्हणणं आहे की राज्यात मागील पाच वर्षात पुढंच आपलं राज्य नेण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्यातल्या त्यात मागच्या अडीच वर्षामध्ये राज्य पुढं जाण्याचा दोन हा प्रगतीचा वेग हा अतिशय झपाट्याने होता हे आपल्याला मान्यच करावं लागेल हा झपाटा नसता तर तुम्ही हाताच्या बोटावर निवडून आलाच नसता आज वीस पंधरा दहा म्हणजे काय आणि काही काही तर किती मतांनी आले काही काही ना तर अक्षरशः त्या बॅलेट पेपरनी वाचवलं म्हणजे हे नशीबच आपलं समजा किंवा कुणाचं समजा परंतु पोस्टल बॅलेटनी सर पोस्टल बॅलेटनी अध्यक्ष महोदय तुम्ही काही काळ सत्तेत होता तुमचं श्रेय नाकारण्याची माझी वृत्ती अजिबात त्या ठिकाणी नाही कारण मी पण तुमच्या बरोबर होतो चांगल्याला चांगलं म्हणण्याचा स्वभाव हा आपला असला पाहिजे महाराष्ट्राची ती परंपरा आहे सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे हा अनेक आपल्या वरिष्ठांनी आपल्याला शिकवलेलं आहे तुम्हाला मात्र मागच्या पाच वर्षात राज्याचं प्रगतीच केली नाही असं त्या ठिकाणी वाटतंय सन्मान्य सदस्य इथं वडेट्टीवार साहेब आहेत एकेकाळी ते राज्याचे विरोधी पक्ष नेते देखील होते त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो परंतु त्यांनी भाषण करत असताना अध्यक्ष महोदय शेवटी भावनेच्या भरात स्मारक बांधा अरे कुणाची स्मारक बांधा कशाची स्मारक बांधा नाहीतर दोन हजार एकोणीस मधील तुमची स्मारक बांधण्याची तयारी करा एकोणतीस मध्ये कुणाची स्मारक आम्हाला एवढ्या मताने निवडून दिलं म्हणून स्मारक बांधायला निघाला काय आपण बोलतोय उचलली जीभ लावली टाळ्याला ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय असं ते बोलून गेले एकेकाळी ते मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी पण होते तर निवडणुकीत जय असतो पर्याजय होत असतो परंतु त्यामुळे अशा प्रकारची भाषा वापरणं किंवा दोन हजार चोवीस मध्ये यांचा दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारक तुमची बांधा असं म्हणलं म्हणण्याचं कारण पण नाही त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं आणि स्मारक बांधण्याची आणि सन्मान्य व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय या चर्चेच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा न सकू मय बाते अपने ताकद से जादा नाही करता मय बाते अपने ताकद से जादा त्याच्यामध्ये अवकाश होतं पण अवकाश शब्द मलाच बरोबर वाटला नाही त्याच्यामध्ये तमन्ना रखता हु आसमान छू लेने की तमन्ना रखता हूँ आसमान छू लेने की लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता जयत काय तुम्ही सगळेजण एवढ्याच कमी संख्येने आल्यामुळे मला हसू येते आणि मला शेरशाही सुचते सभागृहालाही सांगतो सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देखील सांगतो की साधारण पाच आपण प्रमुख क्षेत्रांना प्राधान्य देण्याची आवश्यकता होती त्याच्यामध्ये एक शेती होती दुसरं उद्योग होत तिसरं पायाभूत सुविधा होत्या चौथ रोजगार होता आणि पाचवं समाजातील सर्व घटकांच्या करता विकासात्मक योजना या क्षेत्रावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुती सरकारने अर्थसंकल्पामध्ये अध्यक्ष महोदय केलेला आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही जर राज्याच्या दळणवळणाच्या सुविधेकडे सरकारचं विशेष लक्ष देतं आणि यापुढे पण देत राहील हजारो कोटी काही लाखो कोटी रुपयांची कामं अध्यक्ष महोदय आमची त्या ठिकाणी चाललेली मला एका गोष्टीची क्यू करा अशी वाटते विरोधी पक्षाची काही काही विरोधी पक्षाची लोक विकास केव्हा होईल जर मोठे मोठे रेल्वे लाईन केल्या मेट्रो केली विमानतळ केली पोर्ट बंदर केली त्याच्यामध्ये नॅशनल हायवे केले वेगवेगळे प्रकारचे समृद्धी महामार्ग शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीने केलं तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विकास होईल आता विकास करायचा म्हटलं तर मला कुणी समोरचानी सांगा की कॉन्ट्रॅक्टर न नेमता ते काम कसं करता येईल काहींनी तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे आता धन्य त्यांचं काय म्हणजे काय कळत का नाही काय मला त्यांना टेंडर दहा पट दिले तर दाखवा ना की बाबा हे टेंडर असा असताना दहा पट दिले आम्ही त्याची चौकशी करू ना परंतु उगीच काहीतरी कसं काय बरडतात म्हणणार नाही पण बोलतात मी सभागृहाला सांगतो हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस आणि ती पाच वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्यानी मुख्यमंत्री व्हा तमक्यानी मुख्यमंत्री व्हा आम्ही पाठिंबा देतो तुमच्याकडे माणसंच नाही कशीचा पाठिंबा देत वीस टाळकी असताना पंधरा टाळकी असताना दहा टाळकी असताना नाही एक मिनिट एक तसा नाही तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले मी मगाशी पण म्हणालो होतो मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहितीये पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही गप खाली मान घालून ऐकत होतो ते मला इकडून मारत होते तिकडून मारत होते मी आपलं अध्यक्ष महोदय गरीब विचारच आहे ना म्हणून तर इथं बसलो हो अध्यक्ष महोदय मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा संकल्प विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही ह्या उत्तराच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कारण आज दिल्लीमध्ये देखील मोदी साहेब आहेत आम्ही एखादा चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी नेला तर ते त्याला प्रतिसाद देतात पहिलंच मूर्तिमंत उदाहरण आम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब झाले